शहरात अलीकडे गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. दरम्यान बक्षीसपत्र करतेवेळी नोंदणीच्या दरम्यान बायोमेट्रिकवर अंगुली मुद्रा न देता परस्पर जाऊन कटकारस्थान केल्याप्रकरणी बॉन्ड रायटर याच्यासह सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची हकीकत अशी, गंगाधर लक्ष्मीपती देवसानी राहणार न्यू पाच्छापेठ सोलापूर याने बॉन्ड रायटर गणेश पेंटा राहणार सिद्धेश्वरपेठ सोलापूर याला हाताशी धरून एकत्र कुटुंबातील मिळकतीचे वाटप करताना तीन बक्षीसपत्रावर सर्व कुटुंबियांच्या स्वाक्षऱ्या करून ते दस्त उत्तर कार्यालय क्रमांक तीन येथे नोंदवण्यास दिले. नोंदणीच्या वेळेस बक्षीसपत्राच्या अगोदर जाणून बुजून संशयित आरोपी गंगाधर देवसानी यांनी दामोदर लक्ष्मीपती देवसानी, अमित दामोदर देवसानी, अनिल दामोदर देवसानी, निर्मला दामोदर देवसानी राहणार विणकर वसाहत अक्कलकोट रोड सोलापूर यांना हाताशी धरून ही मिळकत फिर्यादी अर्चना श्रीधर देवसानी राहणार न्यू पाच्छापेठ सोलापूर यांच्या नावाने न करण्याच्या उद्देशाने नोंदणी दस्तवेळी अंगुली मुद्रा न देता परस्पर निघून कटकारस्थान केले आणि फसवणूक केली, अशी फिर्याद अर्चना देवसानी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली असून सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक लकडे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.